श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे हनुमान जयंती. योगायोग म्हणजे उद्या चैत्र पौर्णिमा आहे आणि मंगळवारसुद्धा आलेला आहे. आपण पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मीची विशेष पूजा करत असतो. तसेच मंगळवार, शुक्रवार हे जे दिवस आहेत तर ते सुद्धा लक्ष्मी मातेला समर्पित आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये शनिवार जो आहे तर तो हनुमानांचा वार समजला जातो आणि उर्वरित भारतामध्ये मंगळवार आणि शनिवार तर हे दोन जे वार आहेत तर ते हनुमानांचे वार मानले जातात. तर असा एक महासंयोग उद्या जुळून येत आहे. म्हणजे उद्या मंगळवारसुद्धा आहे, जो हनुमानांचा सुद्धा वार आहे, माता लक्ष्मीचा सुद्धा वार आहे. उद्या पौर्णिमासुद्धा आहे जी माता लक्ष्मीला समर्पित असते. तसेच उद्या हनुमान जयंतीसुद्धा आहे. तर असा हा जो त्रिवेणी संगम जुळून आलेला आहे तर या दिवशी आपल्याला हनुमानांना मंदिरामध्ये जाऊन एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी स्नान करणे आणि दान करणे याला विशेष असे अनन्यसाधारण महत्त्व असते. म्हणून काही वस्तूंचे दानसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे आहेत. वर्षातून एकदाच हा जो दिवस आहे म्हणजे हनुमान जन्मोत्सवाचा जो दिवस आहे तर तो येत असतो आणि हा दिवस आपल्याला चुकवायचा नाही. पौर्णिमा जी आहे तर हिंदू धर्मातील अतिशय शुभ दिवस मानला जातो आणि या दिवशी बरेच जण उपवास करतात, पौर्णिमेचे व्रत करत असतात. चंद्रदर्शन झाल्यावर हा उपवास सोडला जातो. आता पंचांगानुसार पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 23 एप्रिलला पहाटे 3:25 सुरू होणार आहे आणि 24 एप्रिलला पहाटे 5:18 समाप्ती होणार आहे. आणि हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो सूर्योदय जेव्हा होतो म्हणजे जेव्हा सूर्य उगवतो तर त्यावेळेला साजरा केला जातो. आणि यावर्षीची जी हनुमान जयंती आहे तर ती 23 एप्रिलला म्हणजेच उद्या आलेली आहे. आता आपल्याला या दिवशी हनुमानांची विशेष सजावट करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर हनुमानांचा फोटो असेल तर तो फोटो जो आहे तर त्याची तुम्हाला पूजासुद्धा करायची आहे. या दिवशी तुम्ही सुंदरकांडचे पठण करू शकता, भजन, व्रत करणे, दान करणे, कीर्तन करणे, तर अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत तर त्या केल्या जातात. हनुमान मंदिरामध्ये पहाटेच कीर्तनाचा कार्यक्रमसुद्धा केला जातो. आता हनुमानांना आपल्याला कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत तर हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील म्हणजे घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, सतत तुमचे जे पैसे आहेत तर ते खर्च होत आहेत, घरामध्ये भरपूर पैसे येत आहेत परंतु ते बाहेर जाण्याचे जे मार्ग आहेत तर ते सुद्धा तेवढेच निर्माण होत आहेत, तर अशी जर तुमची समस्या असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर उद्याच्या दिवशी हनुमान मंदिरामध्ये तुम्हाला चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि हनुमानांना तुम्हाला लाल वस्त्र अर्पण करायचं आहे. आता हा जो उपाय आहे तर स्त्रिया करू शकतात का? तर स्त्रिया हनुमानांसमोर दिवा लावू शकतात. वस्त्र जे आहे तर तेथे जे पुजारी आहेत त्यांच्याकडे द्या, ते अर्पण करतील. कारण आपण स्वतः हनुमानांच्या मूर्तीला किंवा फोटोला स्पर्श जो आहे तर तो करायचा नसतो. तर ज्यांना आर्थिक समस्या आहे तर त्यांनी आवर्जून दिवसभरामध्ये कधीही अगदी संध्याकाळी जरी तुम्ही हनुमान मंदिरामध्ये जाऊन चमेलीच्या तेलाचा दिवा लावला आणि लाल वस्त्र अर्पण केले तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही हनुमान मंदिरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी बसून तुम्ही हनुमान चालिसा जी आहे तर तिचे 11 वेळेला पठण करायचं आहे. आणि त्यापूर्वी म्हणजे हनुमान चालिसा म्हणण्या अगोदर एक वेळेला तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचे सुद्धा पठण करायचे आहे. कारण हनुमानांची पूजा करताना, उपासना करताना प्रभू श्रीराम आणि माता सीता जे आहेत तर यांना आपल्याला विसरायचं नाही, यांचे सुद्धा स्मरण करायचे आहे. आपण हनुमान मंदिरामध्ये हनुमान जयंतीच्या दिवशी 11 वेळेला जर हनुमान चालिसाचे पठण केले तर हनुमान जे आहेत तर ते प्रसन्न होतात. आणि एखाद्यावरती जेव्हा हनुमानांची कृपा होते तर तेव्हा त्या व्यक्तीवरती कोणतंही संकट येत नाही, दुःख येत नाही. तर ते जे आहेत तर ते परतून लावण्याचे काम हनुमान जे आहेत तर ते करत असतात. तसेच तुम्ही हनुमान मंदिरामध्ये काय करू शकता तर करिअरमध्ये तुम्हाला जर यश हवे असेल, नोकरीमध्ये जर प्रमोशन हवे असेल तर तुम्ही हनुमानांना लाल वस्त्र जे आहे तर ते अर्पण करू शकता. तसेच आपल्यावरील संकटे दूर व्हावीत म्हणून 21 वेळेला तुम्हाला मारुती स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. तुमच्या घरावरती तुम्ही केसरी झेंडा या दिवशी लावू शकता. तसेच हनुमानास तुम्ही केवडा, अत्तर आणि गुलाबाच्या फुलांची माळ जर अर्पण केली तर याचे सुद्धा आपल्याला चांगले जे फायदे आहेत तर ते होत असतात. तसेच तुम्ही या दिवशी काय करू शकता तर एक नारळ घ्यायचा आहे आणि या नारळावरती तुम्हाला शेंदुराच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि हा जो नारळ आहे तर तो हनुमानास अर्पण करायचा आहे. हा सुद्धा अतिशय प्रभावी उपाय आहे. तुमची जी समस्या आहे तर ती तुम्हाला हनुमानांना सांगायची आहे आणि यातून बाहेर पडण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हा जो नारळ आहे तर त्याच्यावरती स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर तो हनुमानास आपल्याला तसाच अर्पण करायचा आहे, तर फोडायचा नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी 5 तुपाच्या पोळ्या तयार करायच्या आहेत, म्हणजे चपात्या करायच्या आहेत आणि तेलाऐवजी त्यांना तूप लावायचं आहे. आणि ह्या ज्या चपात्या आहेत तर त्याचा तुम्हाला हनुमानांना नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही त्याचा म्हणजे बारीक बारीक छोटे छोटे पीस करून काला करू शकता आणि हनुमान मंदिरामध्ये प्रसाद म्हणून तो वाटू शकता. तुमचा जर व्यवसाय असेल आणि व्यवसाय वाढावा असे वाटत असेल, व्यवसाय भरभराटीला यावा असे वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला हनुमानास लाल रंगाचे वस्त्र अर्पण करायचे आहे आणि त्यासोबत तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानांचे दर्शन घेऊन बुंदीच्या लाडूंचा प्रसाद जो आहे तर तो अर्पण करायचा आहे.
महिलांनी हनुमानाचे दर्शन करू नये असे म्हटले जाते. तर महिला प्रसाद जो आहे तर तो बनवू शकतात, म्हणजे बुंदीचे लाडू असतील किंवा तुपाच्या पोळ्या असतील किंवा इतर काही मिठाई जी आहे तर ती तुम्ही बनवू शकता आणि प्रसाद जो आहे तर घरातील पुरुषांमार्फत तुम्ही हनुमान मंदिरामध्ये हा प्रसाद देऊ शकता. यानंतर या दिवशी कोणत्या गोष्टीचे दान करायचे आहे, कारण पौर्णिमा तिथी आहे आणि हनुमान जयंतीसुद्धा आहे. या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दूध, तांदूळ, खडीसाखर, लाल रंगाचे वस्त्र, नारळ, सफरचंद, गूळ, खोबरे, शेंगदाणे तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही दान स्वरूपात गरीब गरजू व्यक्तींना देऊ शकता, मंदिरामध्ये दान करू शकता. यामुळे सुद्धा आपल्याला पुण्यफल जे आहे तर ते प्राप्त होत असते.